खुशखबर! लाडक्या बहिणींना या दिवशी मिळणार डिसेंबरचा हप्ता, मुख्यमंत्र्यांनी स्वतः तारीख दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबर महिन्याच्या अखेर महिलांना देणार असल्याचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना प्रसिद्ध झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना राबवली होती. विधानसभेच्या निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद होणार अशी चर्चा चालू होती. या चर्चा खोट्या असल्याचे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना बंद करणार नसल्याचे सांगितले आहे. ज्या योजनेचे आश्वासन दिले ती एकही योजना बंद करणार नाही. लाडक्या बहिणींना आमच्यावर विश्वास दाखवला आहे त्यांच्या खात्यात डिसेंबर अखेर हप्ता मिळणार आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते देण्यात आले आहेत. महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातील हप्ता एकत्र मिळाला होता. त्यानंतर आचारसंहिता लागली. विधानसभा निवडणुकी झाल्यानंतर महिलांना हप्ता येईल असं महिलांना वाटत होतं. मात्र तसं झालं नाही. एकही रुपया आला नाही. आता योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबरच्या अखेरीस येणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे पुढच्या दोन आठवड्यात पैसे येऊ शकतात. देवेंद्र फडणवीस यांनी काल याबाबत माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचे महिलांना लवकरच सहावा हप्ता मिळून जाईल असं त्यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीनंतर बंद होणार अशी चर्चा खूप मोठी होती. या चर्चेंना आता देवेंद्र फडणवीसांनी पूर्णविराम दिला आहे. देवेंद्र फडणवीसांनी याबाबत माहिती दिली आहे की याआधी मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही अशी अफवा असल्याचे सांगितले आहे. याचसोबत लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असल्याचेही सांगितले होते. परंतु या सर्व खोट्या बातम्या आहेत. मित्रांनो, याला बळी पडू नका. नक्कीच आपल्याला पुढचा हप्ता लवकरात लवकर येईल. माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.